बिया उचलून ठेवतो आता मला सांगा त्या ठकीचा कि किती इकला ना आपल्या तीन गोण्या तसच पडेल बियाला ठेवल्या बियाणं परत मिळत नाही तुला काही कळत नाही पुढची माग आहे किती राहते मला ना असा पसारा नाही आवडत चाळीमध्ये नाही नाही मी पसारा नाही आपण एका ठिकाणी ठेवून देऊ आणि आता घरी जागा नाही का पाण्या बावसुर वर काय आता हे उचलावं लागतील संध्याकाळी गाडी आणतो मोठी पिकअप पण त्याच्यात टाकून तुमची संध्याकाळ होती का कधी संध्याकाळ काय हे माझ्या भाग गावातलंही काम राहते लोकांची काम सोडून द्या तुम्ही ते काय आपलं काम करायला येणार ना आहे नाही नाही आता आहे ना आज एवढं पाणी पाऊस होते उचलून घेतो पहिले घरी घ्या पाण्या पाऊस वातावरण आपल्याला खायला दाणे नाही राहायचे ना घसून घुसून चांगले यो भंगार मध्ये घालायला सांगितलं होती हांडे भंगार मध्ये घालायचे ना आठवण आहे ती हांडे आंटी सोन्याचा अंडा काय तू सोन्याचा नाही आहे पण आठवण म्हणून ठेवा ना काय पण सोन्याचा जर ठुला तर मी सांभाळून ठुला असताना सोने निळे काय आता घासले नाही त्याला झाला एक सहा महिने इड ठेवून तुमचं डोकं झालं येड मी घरातून घाण काढली तुम्ही चाळीत आणून ठेवली मार काय करणार आहे मातर इकडे डा फक्त डाबडे होते नाही पैसे ठेवले नाही काही खजाना ठेवला जाऊ दे जमीन जागा आहे ना कमून ठेवली जमीन त्याच्यामध्ये गाड पडेच कापून नाही नाही चांगली पाणी तिकडे चोवीस तास पाणी काय पाहून दिलं काय माहिती एवढी एवढी चाळी एका पात्राची आणि ते दोन पात्राचं घर आणि एक अक्कर जमीन हो आपण आता आहे ना आपले पोरं शिकले का पोरं नोकऱ्याला लागले का बरोबर प्रगती करतील ते हा त्यांच्या आपण नाही करायचं नाही आपण आता काय आता आपले काही माझा मला काय आता काम होत नाही तुमचं तुम्ही सांगत घातला ना राजकारण फक्त याच चा काय चाललं त्याचं काय चाललं चालूच ना तुम्हाला सुधरून नाही द्यायचं कधी नाही शिर्प्या शिर्प्या काही नाही एवढं पण आपल्याला नाद आहे त्यांच्या बरोबर फिरायचं कांदे भरायचे का नाही मला सांगा लगेच भरत आता तू नाही बाई पाहतो हा मला सांगा तुम्ही

म्हणले आता पण मग काय कवं गाडी येऊन कवं दाने पण तिथे तसा बाया मध्ये मला काम न करू म्हणते जास्त पण मला दम नाही पडत ना पण मला हे मथरीच्या हांडे घरात पाहिले का माझ्या सरकत भाई ते हिच्या ठकीच्या ना किती गबडत सासून ठेवलं सोन नानन चांदीचे नाणे आणि आमच्या मत्रीच्या घरात असे फाटेल फुटेल हांडे बाकी काही नाही चार हांडे दिले फक्त तिनं मला वाईली निघलं मारुदी काय ते जुने भरते मी आता कांदे जाळे आणते तिकडे कांदे घेते बरोबर चल शिरपेचा पत्ता नाही घरी बी कोणी नाही यायच नाही ना पटकन त्याला फोन विचारते कुठे हॅलो हॅलो शिरपत्राव कुठे घरी घरी काय करते घरी काय नाही कड आज काय आहे का आज पण मनवरा घरी नाही कोणीच घरी नाही आपण देस ना का काय मला फोनच नाही आला ना फोन लायची गरज आहे का तुला माहित नाही आपण इकडे काम करतो म्हणून ते तर माहिती मला मग मा? घरी नाही मळ्यात हा मळ्यात ये मग आज काय काम अरे तर मला घरी नाही मग सासू घरी नाही तुला जसं वाटलं तसं कर आज काम तर पत्ता नाही कुठे काय माहिती घरी गेले घरी जाऊन बसते फोन लावत त्याला हॅलो हॅलो हा कुठे घरी ये ना मग मळ्यात काय ये आज मग नवरा घरी नाही सासू घर नाही तुला जसं वाटलं तसं कर कुठेच नाही घरी घरी कोणीच नाही मा मला तसं करीन बघ तू कुठला बी कर काय कर तुला थकी दे आलेलो थकी दे मग अरे आज घरी कोणीच नाही म्हणते ना आज आज आरामात करतो आम्हाला जस समाधान वाटत तसं कर मी जो पाहिजे जो करीन आज आपलं राखून कोणीच नाही मळा बी नवरी काम आहे सगळं काम आहे मळा बाळ ना आपण बोलले ना आज हा चालू हा लगेच ये मग ये तू चालेल ते आता मी तर चक्र मारते वावरात हाऊस आली कमाल कि ना काही राज्य झालं नाही आज मग ते तुला मन मुक्त काय करायचं करून दे आज शेर पत्राव ते चान्सच आहे आज शेर पत्राव जिंदा आज आहे ना आज हटतच नाही मालकीन बाई या ना इकडे या ना, ना। लगेच

काम कुसून कर फक्त हँड करून कर का बाय कुसून कर पण जसं वाटलं तसं कर आज हा ना तुला कटाळ येणार ना, ना करताना मला काल करता कटाळ मी अगं कुदलो ना मी कुदलो का मग हटत नाही हटच नको मग मला विचारच पाहिजे मी खाली उतरत नाही मग आज तू आज ना तू दमस खाऊ नको म्हणतो हा का दमस नको हाऊस होऊ दे आज आज ना आज करून घे हाऊस माझ्या हाऊस नाही मी तू हाऊसच पुरी करून ना

कब गे शूब कर न कर दालाक अभा गया है श्र॰, करpos आव अभाण से आद अकर देखd ईटर? ऍेट what Blair Rao. interf drink of sugar Gotta, rap the nessas shirt? All-Nups Sprimon easy? Baik Stunden,ctive 24 hour..召ーハkaर, tutorial God statistics request your channel for 8D 911rian.. allows if you can for thepha on the note. producto有bra where you have to take 10 एंभा गोर्ण एंभाण दार retin的 butmar.. finest can Molator does not spark

माझ कुणीच घरी नाही तुला काय करायचं मन मुगतो मला मध्ये करत कामाचं म्हणली ती काय दम लागला ना पाय मोडून टाकेल तुझ्या